आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विनापरवाना बंदूक बाळगणाऱ्या गुन्हेगाराला अटक. कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रस्त्याला विनापरवाना बंदूक बाळगून फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार कुमार जगन्नाथ खेत्री वय एकतीस, राहणार ताकारी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून साठ हजार रुपये किमतीची देशी बनावटीची पिस्तूल व एक जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केले आहे, अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पथकातील महादेव नागणे व संदीप गुरव यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार कुमार खेत्री हा विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रस्त्याला फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून कुमार खेत्री याला ताब्यात घेतले असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीची पिस्टल व जिवंत काडतूस पोलिसांना मिळून आले. याबाबत त्याच्याकडे परवाना आहे का याची पोलिसांनी चौकशी केली असता त्याच्याकडे परवाना नसल्याचे त्याने सांगितले. कुमार खेत्री हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस, इस्लामपूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, भुईंज, सातारा या police ठाण्यात त्याच्यावर आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कुंडल police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Mahadev Nagne, Sandeep Gurav, Sagar Lavate, Machhindra Barde, Satish Mane, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, police Naik Uday Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विनायक सुतार, केरुबा चव्हाण, विक्रम खोत यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.